शहरातील शंकरनगर रोडवरील एरिया एक्क्याण्णव रेस्ट्रो बारवर शहर गुन्हे शाखा युनिट दोनचा दबंग छापा. फेक वेडिंग पार्टीच्या नावानं युवक युवतीसह अल्पवयीन मुलामुलींना आयोजकांनी केलं होतं आमंत्रित. आज दारूचा पुरवठा होत असल्याचं उघड. मुलामुलींना ड्रग्ज पुरवले होते का याची चौकशी करत आहे. एसीपी जयदत्त भवर यांची प्रतिक्रिया. सत्तर ते ऐंशी मुलांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. वैद्यकीय चाचणीला दोन पोलीस व्हॅनमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालयात रवाना. घटनास्थळी अनेक पोलीस अधिकारी यांच्यासह क्यू आर टी पोलीस दाखल. शंकरनगर रोडवरील एरिया एक्क्याण्णव रेस्टो बारच्या समोर शेकडो बघ्यांची गर्दी.
आज या ठिकाणी रेस्टो नाईन्टी वन बार, गोपनीय माहिती आमच्या क्राईम ब्रांचला अशी मिळाली की या ठिकाणी जवळपास शंभरच्या आसपास मुलं मुली एका पार्टीचं आयोजन केलं आहे, फेक वेडिंग पार्टीचं. त्या ठिकाणी त्यांना अंडरेज लोकांना लिकर सर्व केलं जात आहे. गोपनीय माहिती अशी मिळाली होती, त्यानुसार या ठिकाणी रेड करण्यात आली. तर जवळपास एक सत्तर ते ऐंशी मुलांना आम्ही रेस्क्यू केलेला आहे. त्यांचं आपण मेडिकल करत आहोत. या ठिकाणी घटनास्थळावरून आपण फुटेज जप्त करत आहोत आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू सुरू आहे. पोलीस स्टेशन राजापेठ या ठिकाणी आपण आयोजक आणि बार मालक यांच्यावर गुन्हा दाखल करत आहोत.
आतमध्ये आपण केला आहे.
या ठिकाणी आम्हाला सुरुवातीला असं आढळून आलं की त्या ठिकाणी अल्पवयीन मुलं पण आहेत काही आणि काही मेजर पण आहेत, तर त्यांना लिकर सर्व केलं जात आहे. काही त्यांना ड्रग्ज वगैरे दिले होते का याची पण आम्हाला या ठिकाणी चाचणी करायची आहे. त्यानुसार त्यांचं आपण व्हिक्टीमचं मेडिकल करून घेत आहोत आणि पुढची कारवाई कायदेशीर करण्यात येईल.
Loknayak news.